हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर दिवाळी आलेली होती आणि दिवाळीच्या सणांची तयारी आपण लाडू, चिवडा, शंकरपाळी यांनी करतो. तर आज मी करणार होती शंकरपाळी. यासाठी मी एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर असं प्रमाण घेतलेलं होतं. आणि त्यानंतरून एक वाटी जर आपण घेतली तर त्यानुसार आपण मैदा ॲड करायचा असतो. तर एक अर्धा किलो मैदा इतका घेतला आणि त्यात हे सर्व मिश्रण मी भिजवलं. सर्वात पहिले दुधात साखर जी आहे ती विरघळून घेतली आणि त्यानंतर त्यात तूप ॲड करून ते मी पिठात भिजवलं. आणि पीठ भिजवल्यानंतरून अगदी मऊ नाही करायचं, ते कडक पीठ असू द्यायचं. आणि त्यानंतरून ते शंकरपाळे ॲज it is जसे आहे तसे लाटायचे. मग त्यांना अशी खारीसारखी जी परत आहे ती तशी येते आणि ते एकदम क्रिस्पी बनतात. त्यानंतर आम्ही शंकरपाळी बनवली आणि इकडे करंजीही बनवली. इव्हिनिंग झाली आणि इव्हिनिंगला दामोदर अष्टकम म्हटल्या आणि इकडे सुंदर असा आकाशकंदीलही इकडे लावलेला होता. इकडे दामोदर अष्टकम म्हणालो आणि नंतरून रात्री इकडे फूल वगैरे घेण्यासाठी गेलो, कारण दुसऱ्या दिवशीच लक्ष्मीपूजन होतं आणि दुसरा दिवस होतो. आणि इकडे सर्वीकडे मार्केटमध्ये फूल वगैरे आले. ऑफिसला पोचले आणि ऑफिसला पोचल्यानंतर इकडे कुनाफाचे चॉकलेट्स बाईट्स आम्हाला भेटले. आज ऑफिसमध्ये पार्टी होती, तर इकडे पावभाजी आणि पुलाव असा ऑर्डर करण्यात आलेला होता. तर आज इकडे सर्व मुली रांगोळी काढत होत्या बाहेर.
तर आता इकडे सगळेजण काढताय रांगोळी. आज नवीन पार्टनर्स आहे रांगोळी काढण्यासाठी. इकडे बघू शकता तुम्ही, आज सर्व नर्सेस लोक काढणार आहेत रांगोळी.
लक्ष्मीपूजन होतं आणि इकडे हे चालले होते ऑफिसला जाण्यासाठी. ऑफिसला जाण्या अगोदर इकडे त्यांनी माळा वगैरे लावून घेतल्या.
हॅपी दिवाळी बेटा, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
त्यानंतर इकडे मी सुंदर अशी रांगोळी से सेंटरला काढून घेतली आणि इव्हिनिंगला दिवे वगैरे लावले आणि इकडे लक्ष्मीपूजनाची तयारी केली. पूजा वगैरे मांडलेली होती आणि सर्व तयारी झालेली होती. आणि इकडे मग पूजेला सुरुवात केली. पूजा ही खूप व्यवस्थित झाली. त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक होता, देवाला भोग दाखवण्यात आला आणि नंतर आम्ही सर्वांनी फोटोशूट केले. फोटोशूट केल्यानंतरून मीही यांच्यासोबत खाली गेली यांच्या फ्रेंड्सला दिवाळीच्या विशेष देण्यासाठी. दुसरा दिवस होता, दिवाळी पाडवा होता. पप्पा मला घेण्यासाठी आलेले होते आणि इकडे पप्पांनी आणि युक्तादीन दोघांनीही पप्पांचे औक्षण केले दिवाळीचे. आणि आम्हाला जे आहे दिवाळीला गिफ्ट भेटले होते ते गिफ्टही मी तुम्हाला दाखवते. तर असं सूटकेस भेटलेलं होतं आणि इकडे मयूर मॅडमही खुश होता. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.